बघा आमचा नेक्स्ट नवरदेव, नेक्स्ट नवरदेव रेडी झाला. ए ननू, घ्यायचा का तुला बाई? ए ननू, आता चाललोय भैया साहेबांची खरेदी. होय, मामाचा जावाई एकुलता. नमस्कार मंडळी, ज्याची तुम्ही आतुरतेनं वाट बघत होता ती सिरीज लवकरच सुरू होते. तर आज मी चालली आहे भैयाच्या लग्नाचा बस्ता बांधायला. भैया म्हणजे अश्विनीचा भाऊ, माझ्या आत्याचा मुलगा, ज्याचं लग्न आहे तो. आणि त्याचं ना आज कपडे घ्यायचेत आम्हाला. असं ठरवलं तर फक्त नवरदेवचेच घ्यायचे आहेत. आणि ना मला जायचं नव्हतं, पण ना खूप फोन यायला लागले अश्विनीचे, ते या या म्हणून मग मी ठरवलं जायचं. संजयला वेळ नव्हता, शिवायला स्कूल होती. आणि बिंदुसरा धरण दाखवलं, भरून वाहतंय मस्त. तर चला, आली आहे मी एकटीच आणि आता घेऊयात कपडे. तिकडनं भैया आलाय, अश्विनी आली आहे परत.
नसल्यावर कसं होणार? होय, लग्न पार पडलं पाहिजे.
अरे भैयाने मला पहाटेच फोन केलता, मी झोपलो होतो.
होय, लग्न पार पडायला पाहिजे ना, तू नसल्यावर कसं व्हायचं.
हा.
चला मग, कधी आलात? आताच का वेळ झाला?
आता पंधरा मिनिटं.
होय का? बघा ते आरव तुला बोलवतात.
तर अश्विनीचा भाऊ भैया आलाय, संध्या राणी आली आहे, स्वप्नील आलाय, शुभम आलाय. आणि ना आम्ही पहिल्यांदा गेलो एका साडीच्या शॉपमध्ये. संध्या राणीची साडी बाकी होती, मेन कलवरी येते, तर तिच्यासाठी इथे ना साडी बघितली आणि आम्ही घेतली पण.
आम्ही बाहेर.
आई धमू, कशाला आली बाबी तू? हो कलवरी बाई, काय म्हणताय? कुठवर आली लग्नाची तयारी?
अजून काहीच नाही.
काहीच केलं नाही?
हा हा.
कस काय अशी कलवरी शांत बसली? होय का? पहिले तुझी साडी आणि मग सगळं.
हा, करावं लागेल.
तसंच करायचं.
साडीवर ठेवावं लागतं सगळं.
असं आहे का?
शूटिंग चालू लगेच.
मग ए मस्त दिसतंय. अरे नाही, बंद आहेत, पण तुझ्या लग्नाचे टाकू ना, तुला तेवढीच आठवण.
सध्या तर बंदच व्हिडिओ का चालू आहे?
तर हा आहे अश्विनीचा मोठा भाऊ अक्षय, याचंच लग्न आहे, त्याच्याच लग्नाच्या खरेदीसाठी आलो आहे आम्ही. पहिल्यांदा ना त्याचा जो मेन एंगेजमेंटचा ड्रेस असेल तो बघतोय, असं सुरुवात करतोय. एंगेजमेंट नंतर जे जे काही समोर फंक्शन येतात ते ते.
हो हो, बघा आमचा नेक्स्ट नवरदेव, नेक्स्ट नवरदेव रेडी झाला.
तर पहिल्यांदा मग एंगेजमेंटसाठी इथे आम्ही ब्लेझर बघतोय. असा जोधपुरी ड्रेस, सॉरी ब्लेझर ब्लेझर टाईपच आहे पण जोधपुरी म्हणतात याला.
आहेत आहेत पुरी आहेत, दोन तीन आहेत बघितलेल्या.
तर मग त्याच्यासोबत आता हे बाकीचे पण बघायला लागले.
मग काय, लयच भारी दिसतोय.
ते मस्त आहे बरं का.
खूप प्रॅक्टिस बघ म्हणतो, पहिल्यांदा घातल्यामुळे त्याने पहिले प्रॅक्टिस करते, काय काय बघ काय.
हो, त्याला आता त्याचं झालं ना, म्हणून त्याला आयडिया आली जरा. कशा आहात? मजेत ना? मी आशा करते तुम्ही सगळे मस्त मजेत असाल. तर चला, आम्ही आलोय अक्षय गंडाळचे कपडे घ्यायला. त्याचं लग्न आहे, त्याचा बस्ता बांधायला कलवरीपासून सुरुवात केली. कलवरीची साडी पहिले घेतली. हो कलवरी, <clears throat> तुझी साडी पहिले घेतली आणि आता नवरदेवचा नंबर. तर चलो, आता नवरदेवचं शॉपिंग चालू आहे, त्याच्यासाठी चालू आहे. पहिले काढले आम्ही एंगेजमेंटसाठी ड्रेस.
लय महत्वाचे आहेत सात फेरे. होय पप्पू, नाही झाले ते सात फेरे तर कम्प्लीट
मग लग्न अधुरं, लग्न अधुरं.
बकरा होतो बकरा.
अधुरं राहतं का?
मग मग काय करायचं?
छान वाटतंय रे भाई.
भावाच्या बोली तर भावाला पास केले जाते. काय काय सांग रे पप्पू. सा काय सात फेरे महत्वाचे असते, पार्लरवाला लाव, दुसरे कुणी लक्ष देत नाहीत. अजून काय, अजून अजून काय काय टिप्स आहेत तुझ्याकडे सांग ना, दे ना.
खरं आहे ना ते, थांबा जरा.
लाड नाहीच आहे तो त्यांचा.
करता करता भूक लागली. भोलेनाथ पावभाजी सेंटरला आलोय, बघूया आता कशी आहे पावभाजी. अश्विनी काय फिलिंग आहेत, ननंद होणार आहे तू आता? हा
काहीच नाही झालं, उगा हिंडू हिंडू डोकं लागलंय दुखायला.
कुठं कुठे हिंडलीस?
कुठे बी जवळजवळ असतं, माझं मनच नव्हतं यायचं.
होय, असं करून कसं चालेल? करवारी आहेस तू मेन. आता लग्न पार पडेपर्यंत तुला असंच फिरणं आहे. हा
लई डोकं दुखायलं.
<laughs> खूप टेस्टी, खूप सुंदर पावभाजी होती इथली. आता चालली भैया साहेबांची खरेदी. होय, मानाचा जावाई एकुलता एक जावाई.
आणि
होय, मानाचा एकुलता एक जावाई.
एक कान घ्या तुम्हाला त्यांना एक कान.
हो भैया शेठ, भैया शेठ दाजींची खरेदी चालली.
एक राहू द्या, एक घ्या.
नवरदेवला मागच ठेवलंय.
दाजी मानाचे आहेत ना आधी, लाडाचे दाजी, त्यांना
हो, त्याच्यामुळे आधी का?
होय, एकच नंबर दिसतोय बरं.
प्राधान्य द्या आम्ही त्यांना.
<laughs> अरे कलर फार सुंदर आहे, फक्त आज हे घे.
शर्ट
हवस कमी राहिली काय जरा ह्या पोराची?
यार गाडसा नाही.
हाय ना बाई, इथे समोर आहे. केवढा आहे,
नाही, फिटत असतो भाई साहेब ते बरोबर
मस्त.
बाळा
आणि हे मागचं कसं फिरतंय?
असतो. सप्तपदी बघ.
त्यांनाच बाय वाटतं दुखायला ढिल्ला वाटतो.
अहो, याच्या मोबाईल आले काय नाही.
नाही.
काय दिसतं भाई साहेब? तस नाही, तस नाही. खूप झालं. हा, नाही इतकं नाही.
असं
ते असतं आता, ते पदर जात असतं तिकडे ते.
अरे काय घेताय तुम्ही?
कसं रे?
पप्पू गोंधळ.
पण ते आता ते
विसरला रे तो जरा. आता लग्न करून लय दिवस झाले, करायचं का पण?
नुसती ओरडायला लावते.
घेऊच नको, घेऊच नको वर त्याला.
जाऊ दे. अरे ती बी कटाळते, ते पोरग काय कमी ताण देते का? लेकरू जेवले नाही ती.
काय करते बघ, नुसती जाऊन वाट लागून घेऊन टाका.
हा वाव, एक फोटो काढ रे.
हे असं धरायचं भाई साहेब, हो का असं आहे का नाही?
तर आता आम्ही आहे ना दुसऱ्या तिसऱ्या दुकानात आलोय आणि आम्ही इतके दुकान फिरलोय की आम्हीच कंटाळून गेलो. प्रत्येक दुकानात एक एक ड्रेस घेतल्यासारखा घेतलाय आम्ही नवरदेवचा, कारण इथं हे आवडतंय तिथं ते आवडतंय असं होत होतं. पहिल्यांदा आम्ही तो सप्तपदीचा ड्रेस बघितला, पण तो खूपच डार्क ग्रीन कलर होता. परत तो सोडला, परत दुसऱ्या दुकानात गेलो, तिथेही आम्हाला आवडला नाही. आता हा तिसऱ्या दुकानात आलो, इथे थोडासा लाईट कलर भेटला. आणि इथे बघा ना, हे जे जॅकेट आहेत ना ते एवढे सुंदर आहेत आणि एवढ्या व्हरायटी होत्या इथे आम्हाला बघायला भेटल्या ना.
प्रचंड. तर हे मुनोत पायल कलेक्शन आहे ना, तिथे आम्ही आलो होतो.
फायनली नवरदेव रेडी झाला.
तर खूपच सुंदर सुंदर हे जे याला काय मोदी जॅकेट म्हणतात ते.
होय नवरदेव?
वैताग आला दिवसभर काढून कपडे.
हा हो. संध्या, तुमच्या लग्नात कसं होईल ग? किती वेळेस फिरतो ना आपण. आशाबाईचं बरं झालं तर एका दिवसात सगळं.
नाही बघा, हे, हा ताई, काढ बघ.
हा ना, समोर बघ. हा, इकडे बघ ना. मस्त. छोट्या कलोऱ्याची, हो, छोट्या कलोऱ्याची शॉपिंग.
इकडे हात दे आता, पर्स हातात धर.
काय बाबा, एवढ्याशा मुलांसाठी पण इथे सगळं मॅचिंग ड्रेस, माळ, शूज बघ ना सगळं किती छान वाटतं.
बरोबर बरोबर.
अश्विनी, अशातून घ्यायचं ना तुला?
हा.
बर बर, त्यांना साईज सांग. आणि इकडे नवरदेव आणि कलोरा थकून इथे बसलेले आहेत. होय आय्या, कसलं गोड दिसतंय बाळ माझं. इथे आरसा, इथे बघ, इथे बघ, कसं दिसतंय, कसं दिसतंय बच्चा? नाही नाही नाही, इथंच बघायचं, आतमध्ये नाही काही. इथं बघ फक्त आरशात कसं दिसतोय तू. अरू आलू कसं दिसतंय? ते पाहिजे. बर बर, ते पाहिजे. होय, तुम्ही लय निवांत बसले.
हा.
झालं, चला मग.
ए ए, कसं भारी दिसतंय पिल्लू.
बघ ना,
बाबा झाले हो.
चम्मा घ्यायचा. ए ननू, घ्यायचा का तुला हा ड्रेस? ए ननुशी,
हात कर वर, हात कर वर. थांब, मला
मी बीड मधले किती दुकानं बघितलेत, आमचं आम्हालाच माहित नसेल. होय अश्विनी, पाय अक्षरशः असे ठणकाय लागलेत खालून.
हा.
सगळ्यांची तीच अवस्था आहे.
कंटाळा आलाय.
पण शॉपिंग बंद करू असं एकाची अपेक्षा नाही. झालं का? अजून काय घ्यायचं, अजून काय घ्यायचंय, असं करतच आम्ही पुढे पुढे चाललोय. तर चला. अय्यो, काय घेतलंय, काय घेतलंय?
ते होते सांगितलं, त्या खोक्यात टाकून त्यांच्या.
चला चला चला.
तर सगळ्यांची शॉपिंग झाली, जे जे आम्ही ठरवून आलो होतो ते सगळं घेतलं. त्या शेवटी नवरदेवाचे बूट, चप्पल जे काही घ्यायचं होतं ते पण सगळं फायनल झालं. आणि आता मी जायला निघालो. हे पण चालले शिरूरला, मी पण चालले माझ्या माझ्या घरी. तर मी इकडनं चालले होते आणि इकडंच चालले. लग्नाला अजून वेळ आहे, मला जायलाही वेळ आहे. आज फक्त नवरदेवाची खरेदी करायला आलो होतो, कारण काही अल्ट्रेशन वगैरे असतं ते सगळं व्यवस्थित झालं पाहिजे म्हणून लवकर त्याची खरेदी करायची होती. आणि मस्त आम्हाला इथे गुळाचा चहा भेटला, आम्ही इथे चहा पण पिलो आणि आता घरी जायला निघालो. घरी येता येताना खूप उशीर झाला होता, तरी पण मी आल्यानंतर त्यांनी अजून राहिलेली काही कामं होते ती कंप्लीट करून ते घरी गेले.
माझ्या सोनूला मी घरीच ठेवून गेले होते, because त्याची स्कूल होती, क्लास होता आठ ते सकाळी साडेआठ ते चारपर्यंत शाळेचे आता स्कूल आहे.
मुंग्या मुंग्या, उद्या तुझा बर्थडे आहे.
तिथून साडेपाच ते साडेसात अबॅकसचा class होता, Because त्याची एक्झाम जवळ आली अबॅकसची, त्याच्यामुळे.
मुंगी, you are a clever boy. आणि स्ट्रेस मध्ये येतो त्यामुळे.
हो, आणि छान पेपर सॉल्व करतोय, मस्त अबॅकस करतोय.
पाच मिनिटात होतोय माझं.
हो,
शंभर प्रॉब्लेम.
Five minute.
नाही, शंभर नाही आहेत एका पेजवरचे. आणि माझं पिलू कधी एवढं मोठं झालं मला कळलंच नाही ग
शंभरच आहेत.
Hundred
धमे.
वीस वीस चाळीस पन्नास
problems आहेत.
हां.
साठ पाच लाईन.
बर, कधी इतकं मोठं झालं आणि इतकं इनोसंट, समजदार आणि गोड बाळ झाले मलाच कळे ना ग सोन्या.
लय एफर्ट पुटअप करायला, आता मला वाटते विनरच होणार.
<laughs> हो, आणि आजची शॉपिंग दाखवते. शुभूला माझ्या भैया मामाने घेतलाय ड्रेस.
मला
यो हो, तुला आणि आरवला सेम सेम बघा ना. आरवला आणि शिवायला सेम सेम. बघून तर बघ ना, काढून तर बघून तर बघ ना.
जोधपुरीच घेतला.
ही एक साडी आणली आहे मी, एक जणांना गिफ्ट द्यायची आहे. कशी आहे?
मला गिफ्ट देतात.
देणार आहे. कशी आहे?
छान छान.
आवडली? हां हां.
मला दाखव.
ही एक साडी गिफ्ट द्यायची आहे.
मी घालतो माझ्या
त्यानंतर ही एक आणली आहे, ही अशीच आणली आहे, घरात असावी.
मी बाहेर आहे.
कोणी अचानक आलं ना, माझ्याकडे साड्याच नाही आहेत, तर मग त्याच्यासाठी ही एक साडी आणली. ही मला एक जणांना द्यायची आहे. आणि हा ड्रेस घेतला भैया मामाने. बेबी घालून दाखव ना, खूप सुंदर आहे.
सकाळी सकाळी
तुला ना आरवला सेम सेम घेतलाय भैया मामानी.
सकाळी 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 बच्चा आता मला वाटलं चालू करून.
आणि हा घेतला शिवायला भैया मामानं लग्नासाठी ड्रेस. आरवला तुला सेम सेम घेतलाय बच्चा, त्यांना आरव कोणता ओळखायलाच येणार नाही म्हणून कसं वाटलं.
भले झालं.
आणि असंच मेजरमेंट नव्हतं पण घेतला, पण येतोय बरोबर येतोय, छान येतोय. वाटल्यास थोडासा मोठा पण होतोय, अजून कधीतरी येईल घालता. आणि शुभ तुझ्या फर्स्ट बर्थडेला असाच ड्रेस होता सेम. मी ड्रेस बघितला बघितला मला आठवलं, मला माझ्या बेबीच्या फर्स्ट बर्थडेला असा ड्रेस होता. हा, आणि फोटो काढावं एक. चला आले, जेवण केलं. शिवायला नाही इथेच ठेवलं होतं. सकाळी त्याला जायचं आधी स्कूलला पाठवलं होतं टिफिन वगैरे देऊन. त्यानंतर तो गेला त्याच्या फ्रेंडच्या घरी, शिवांशच्या घरी क्लास वगैरे होता. मग येताना मी घेऊन आले. नेलं असतं तर म्हटलं उगं त्याच्या आजची स्कूल मिस झाली असती.
मला माझी स्पीड खूप जास्त आहे.
हो, अबॅकसची एक्झाम आहे त्याची आता संडेला.
तर मी शंभर क्वेश्चन्स पाच लाईन मध्ये शंभर क्वेश्चन वीस क्वेश्चन असते, पूर्ण पाच मध्ये शंभर होते.
आणि हो
शंभर क्वेश्चन पाच सहा मिनिटात कम्प्लीट करायचे नाही.
शिवाय शंभर हम्म.
हे इथे एक चुकले आणि इथं दोन चुकले.
बर बर खरंच की एका लाईनमध्ये ट्वेंटी आहेत आणि असे फाईव्ह लाईन्स आहेत. सिक्स मिनिट्समध्ये हंड्रेड हे प्रॉब्लेम सॉल्व करायचे आहेत अबॅकसचे आणि डिव्हाइसवर करायचे आहेत. आणि खरंच शिवायनं हा पेपर सोडवला पाच मिनिट आणि सत्तावन्न सेकंदात आणि त्याला मार्क्स पडले नाईंटी सेवन.
टी नाईन्टी सेवन हंड्रेड मधून.
हे वाव.
ती पण चांगली आहे, स्पीड पण चांगली आहे आणि मार्क्स पण चांगले आहे.
हा, काय म्हणलं टीचर?
Good boy. आणि पूर्ण क्लासने स्कूल सोबत अबॅकस मध्ये बी माझ्यासाठी तयार.
अय्या छान.
आणि मी नवीन मेंबर बनलोय टॉपर नवीन मेंबर बनले मी.
वाव. हो हम्म, छान. आणि मला वाटलं एवढे नसतील, पण खरंच की आता काउंट केले आहेत हंड्रेडच आणि माझे बेबीच राईट होतं.
नवीन मेंबर.
तर चला घरी आलो, प्रचंड थकले, कारण आज सकाळी गेले तुम्ही साडे दहाला आणि एवढे ठिकाणी फिरलो आम्ही, नक्कीच सात आठ दुकान फिरलो, पण आज सगळं त्याचं म्हणजे नवरदेवाची जी शॉपिंग होती ती कंप्लीट केली. त्यानंतर जी मेन कलवरी होती संध्या राणी, तिचे कपडे राहिले होते, तिची साडी घेतली. त्यानंतर मानाचा जावई <laughs> भैया म्हणजे अश्विनीचा नवरा, त्यांच्यासाठी जावई, तर भैयाचे कपडे बाकी होते त्याचे घेतले. परत शिवाय आरवचे पण बाकी होते, त्या दोघांची पण घेतली. आणि नवरदेवाची पण सगळी पाहिजे तशी भेटली, पाहिजे तशी घेतली. सो खूप हॅपी आहेत. खूप दुकानं फिरलो पण सगळं पाहिजे तसं भेटलं. बीड पण काही मागे नाही आहे, आमच्या बीडमध्ये पण सगळं एवढं छान छान भेटतं आणि सगळे कपडे छान भेटले. ह्या दोघांना तर सेम टू सेम कपडे घेतले, कलर सुद्धा सेम आहे, फक्त एक छोटू एक मोटू, ओळखायलाच येणार नाही कोणता कोण आहे ते. ओके, आता भैया मामाच्या लग्ना दिवशी घालायचं. तर चला घरी आलो. आज ना टिफिन आणला होता बाहेरनं मेसवरचा, कारण कधी येऊन करणार, साडेआठ वाजले मला यायला. टिफिन आणला, आम्ही जेवण वगैरे केलेत. तर चला आता थोडीशी काम आहेत ती आवरायची, शिवायची, उद्याची स्कूल बॅग भरायची, उद्याच्या टिफिनची तयारी करायची आणि ह्या व्हिडिओचा एंड करते.
मैं आरव की यादों में सपना देख रहा हूँ. मैं यार मैं आरव के यादों में जा रहा हूँ.
बर बर तर चला तर मग ह्या व्हिडिओचा इथेच एंड करते. कसा वाटला आजचा व्हिडिओ? काहीतरी वेगळा होता आणि ही सगळी शॉपिंग तुम्हाला दाखवली. होप सो तुमच्याही कधी कामी येईल, कारण खूप अवघड असतं नवरदेव नवरीचे कपडे घ्यायचे. एक तर नवरीचे ऑलरेडी त्यांनी घेतले होते, त्यावेळेस मी काही गेले नव्हते, अश्विनी गेली होती आणि तिच्या साड्यांना मॅच करून याचे कपडे घ्यायचे होते. साड्या काय तिथे अवेलेबल नव्हत्या, फक्त फोटो बघून कसे घ्यायचे काय घ्यायचे सगळं ठरवून घेतलं. जसं स्वप्नीलच्या लग्नात आम्ही दोघांचा सेम गेटअप केला होता आणि तो तुम्हाही सगळ्यांना आवडला होता, आम्हालाही खूप आवडला होता, तसंच ह्या दोघांचाही केलं आहे. थोडंसं चेंजेस आहेत, मला वाटतं हां एक दोन ड्रेस चेंज आहेत, बाकी ते हे सेमच असतील कपडे.
मम्मा, तुला माहिती आहे का,
तर चला लग्न सिरीज लवकरच स्टार्ट होईल, जेव्हा केव्हा लग्न असेल तेव्हा ती पण तुम्ही सगळे
माझं ना एक मिनिटात तिसरी लाईन चालू होती, पण
ओके ओके थांब ना बच्चा, तर चला थांब बच्चा, आता बाय करू दे.
बरं बाय, thank you.
आणि कशी वाट
बरं बरं.
कशी वाटली तुम्हाला आजची शॉपिंग, आजचा दिवस ते पण सांगा. नवरदेवची चप्पल घेतली, त्यानंतर फेटा ना आम्ही रेडीमेड न घेता बनवून घेणार आहे. तर मी आल्यानंतर त्यांनी तो फेटा पण कुठेतरी तिथे बनवायला दिला आहे, बीडमध्येच फेटा पण बनवून भेटतो. आणि अशा प्रकारे त्याची सगळी शॉपिंग आज डन झाली. तर एक डोक्यावरचं ओझं कमी होतं, लग्नाची एवढी सगळी कामं असतात आणि त्यात असं एक एक मागं पडलं ना खूप असं रिलॅक्स वाटतं. आणि शिवायची शॉपिंग आता डन झाली. त्याला एंगेजमेंटचा ड्रेस झाला, लग्नाचा झाला, हळदीचा झाला, तीन ड्रेस शिवायला घेतले. त्यानंतर मी एकच साडी घेतली. अजून माझ्या हळदीची मी घरात जी आहे तीच वेअर करणार आहे, पण अजून कोणती काय ते फायनल करायचं आहे. आणि लग्नासाठी ना मी मम्मीची एक साडी आणली आहे, ती घालणार आहे. तर तिच्यासाठी सगळं स्टिचिंग वगैरे चालू आहे. तर चला, म्हटलं होतं ह्या लग्नात जास्त खर्च नको करायला, जे आहे त्यातच आपण भागूया. पण काय म्हणतात ना, ऑन the spot आहे त्यावेळेला काहीतरी आवडतं आणि ते नेमकं घेतलं जातं. तर भैया शिवायचा ड्रेस होता तो अक्षय यांनाच घेतला. त्यानंतर आम्ही एक ऑनलाईन साडी ऑर्डर केली, जी तुम्हाला दिसेल एंगेजमेंटच्या दिवशी. थोडंसं वेगळं ट्राय करायचं ठरवलं आहे आम्ही सगळ्यांनीच. आणि लग्नाची जी आहे ती मम्मीचीच आहे. आणि हळदीसाठी आता उद्या परवा माझ्या जेवढ्या येल्लो साड्या आहेत त्या बघते, त्यातून एक फायनल होईल. माझ्याकडे नाही म्हणलं तरी चार पाच तरी असतील, पण त्यातली कोणती छान वाटते ती बघून उद्या फायनल होईल. तर चला, आजचा व्हिडिओ इथे स्टॉप करते. Bye bye, good night. Comment करा तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की.